नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकोणीस, वीस आणि एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टी तर काही भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटाचा या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. पुढील तीन दिवसात वातावरणामध्ये जबरदस्त बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात पश्चिम आणि उत्तर भागामध्ये मोठ्या प्रमाणात बाष्प सक्रिय झाले असून हे बाष्पयुक्त वारे श्रीलंका आणि दक्षिण भारताचा बहुतांश परिसर या भागामध्ये जास्त प्रमाणात सक्रिय असून भुवनेश्वर, कोरबा, धनबाद, कोलकाता या भागातही वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय आहे. तर या स्थितीचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी मुसळधारपेक्षा जास्त पावसाचा जोर एकोणीस, वीस आणि एकवीस ऑगस्ट या तारखेला असून काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा एकोणीस, वीस आणि एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज किनारपट्टीच्या भागात राहील. तमिळनाडू आणि तेलंगणाच्या पूर्व भागात मध्यम स्वरूपात राहील. आंध्र प्रदेश आणि गोवा राज्याचा तसेच कर्नाटक राज्याचा परिसर या भागातही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. भारताच्या पूर्व भागात विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. हैदराबाद, रामगुंडमला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामाल, रायपूर, कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता इकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून अचानक अतिवृष्टीसारखा पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अलोणा, बेडशी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील.
किनारपट्टीचा परिसर वास्कोदगामा, पणजी, मापासा, पारसेम, औरस या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वेंगुर्ला, म्हापण, कुडल, वायगणी, पोईपकासल, मालवणलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बहुतांश ठिकाणी राहील. कडेगाव, पटेगावलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याचा परिसर रामगड, चांदगड, बेळगाव, बाची, राणाकोंडे, खानापूर, नेटूर, गुंजी, रामणघागरा या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. बंडोरा, तिक्सा, अलगोटे, साईगाव, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवे या बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज गोवा राज्यात राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये म्हापण, कुडल, बैगणी, पोईपकासल मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याचा परिसर आजरा, नेसारी, अड्डाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, मांजर्टी इकडे जोरदार स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल, राधानगरीलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिकोडी, सल्लगा, इचलकरंजी, कोल्हापूर, जितबेल, किनी, कोडाली या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. परोळा, संगरुळाई आणि मलकापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागात खारेपाटण, गगनबावडा आणि राजापूर, रेपटणलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रेपटण, लांजा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखनजन मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव मुसळधार स्वरूपात राहील. उमराज, पुसेवली, औंध, वडूज, नेंदाल, दहिवडी, सातारा, कोरेगाव, आद्राकी, मोलदिक्सल, लोणार, खंडाळा, वाई या भागात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागात मेढा, वडाले, कोयना, पठाण, अरळ, आरवाडे, वसटपोट जोरदार पावसाचा अंदाज आहे. संगमेश्वर, माखनजन, सरवडा, लोटे, चिपळूण, खेड, चाकदेव, घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावला बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. तर कोकण किनारपट्टीकडे मुलगुण, हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, दापोली मध्यम स्वरूपात राहील. कलसीत, पाजपंढरी, दिवेघरला मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. तसेच पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज खेटवल्ले, सासवड, जेजुरी, शिवापूर, लोणी काळभोर, वाघोली, सुसगाव, पुनावले, आळंदी तुफान पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागात विहाले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबेकळवण या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये आळंदी, चाकण, शिंदखेड, पाबल, मलठण, कवठे तुफान पावसाचा अंदाज राहील. वाडा, मंचर, मज्जनूर, ओतूरला जोरदार स्वरूपात राहील. जुन्नर, नारायणगाव, आले आणि गरवाडी, घारगाव, मांडवे इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. कवठे, पाबल, मलठण आणि शिक्रापूर, भांबर्डे, शिरूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, राऊ, दौंडला मध्यम पावसाचा अंदाज आहे.
तसेच पावसाचा अंदाजा सांगली जिल्ह्याकडे बघितला असता सांगली जिल्ह्यात पावसाचा अंदाजा नागज, कुची, तासगाव, आष्टा, सांगली, मालगाव, जळकाटी, किरंगी, धागलपूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिरगोपी, कुडाची, रायबाग, हिडकल, देवणकाठी, गोकाक, अलकांगेलाई बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पुढील तीन दिवसात सोलापूर जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. गिरडी, चिनके, सांगोळे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आटपाडी, दिघाची, मौद बुद्रुक, भालवानी, वेलापूर, अकलूज, माळशिरस, बराड, शिंगणापूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडी जोरदार स्वरूपात राहील. कुरुळबेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वळसंग, अक्कलकोट या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटगरी, अलूर, नळदुर्ग, होटी, मुष्टीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुरम, उमरगा, तुगाव, उज्जैन, बोटाला, रुदरवाडी, आळंदा, होंडाला या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा उत्तर भागामध्ये मोल, अंगार, वडोला, तांदवाडी, करकंब, शेतवल जोरदार स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूरला मध्यम स्वरूपात राहील. बारामती, लुसुंबे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. बेमलेट, टेंभुर्णी, शेतपल, अरणगाव, कुरवाडी, वांगी, केरण, परंडा, भिगवण, केटूर, भिगवण रोड, करमाळा या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या दक्षिण भागात राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीगोंदा, पारेगाव, सुदुर्कलाई मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, खंडाळा, बालवाणी, टाकळी लोकेश्वर, आले आणि अळकुटी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, बगूर, पाथर्डी, शिराळ, माका, धनगरवाडी, वांबोरी, घोडेगाव, माका या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे, वरवंडी, आश्वी, लोणी, संगमनेरलाई मध्यम स्वरूपात राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, बनास, नेवासा, श्रीरामपूर, तालिका बनलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, वावी, जवळके मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, पिंजारी मध्यम स्वरूपात राहील. शिरोळ, खोपोली, कसमातला जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुरबाड, बदलापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. उरण, मुंबई, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, निंजाले, कल्याण, मीरा भाईंदर, वसई विरार मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिवाले, वैशाखरे, उंबरपाडा, पिलबी, शहापूर, खडवाली मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खोटाले, राजूर, अकोला, समशेरपूर, सम्राट, खर्डी, वैशाला, इगतपुरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे सपाले, गोडमाल, वाडा, मान्नूर, पालघर, बोईसर, वाणीगाव, कासाकरोड मध्यम पावसाचा अंदाज राहील. परळी, सरवडा, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुंडगाव, वाडीवारे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडा, चरसू, शेवगा या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तिरडे, डुबरे, सिन्नर, नाशिक, देवळी मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर, महासागरे, निफाड, लासलगाव, पाटोदा, जोपूल, ओझरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी, डोटांबे, चांदवडला मध्यम स्वरूपात राहील.
देवळा, कळवण, ओझरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच पावसाची शक्यताही मनमाड, कुसुमाडी, ममदापूर, तालवड, बारम, येवला, वैजापूर, गंगापूर या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. नांदगाव, मालगाव, नांद्राणे, मालेगाव, निमशेवडी, चिंचवे, अंचाले जोरदार पावसाचा अंदाज राहील. सटाणा, आवटी, ताराबादला मध्यम पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे चोरवड, पिंपळनेर, नागपूर, अंमली, कक्साने मध्यम पावसाचा अंदाज राहील. पाणेगाव, टिटाणे, देवी, दुसाने, धोंडाईचा, खरपाली, शहादा जोरदार पावसाचा अंदाज राहील. धनोरा, अक्कलकुवा, तलोडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. चिचोड, खेटिया मुसळधार स्वरूपात राहील. शहादा, असोल, मालगाव, बरोळा, बालाणे, वाडीबिके, दोंडाईचा, अंजाले मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देवी, दुसाने, चिमठाणे, नांद्राणे, कापडणे, नववारी, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड, कुसुंबे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये वाजीपूर, भालवडी, चोपडा, आवाड, आडगाव, हिरापुरा, जानोरी, फैजपूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, परोळा इकडे जोरदार स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळला मुसळधार स्वरूपात राहील. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, रावेर पोलीस स्टेशनला मध्यम स्वरूपात राहील. पहूर, जामनेर, भोवड, बडगाव, पाचोरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात सायगवन, चाळीसगाव, मेहुंबे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, एलुपा या भागात मध्यम स्वरूपात राहील. तालवड, ममदापूर, बारम, वैजापूर, गंगापूरला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. लिंबे जळगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनवसी, पिंपरी, काचूर, पाचोड, धाकीपाल, पैठणला जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाका, भक्तापूर, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली, भगूर, पातर्डी, जांभळी, भालगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मुसळधार पावसाचा अंदाज हा मंगळूर, अंशगोशोटा, तानवाडी, पानवाडी, परतूर, ईश्वरनगर, काचोड, पाचोड या भागात राहील. गुलापांगरी, जालना, बदनापूरला मुसळधार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा आणि जाफराबाद, सम्राटनगरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. दाभडी, हंसाबादला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. सिल्लोड, भोकरदन, अनवाचंटा मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा गेवराई, उमापूरला जोरदार स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठला मध्यम स्वरूपात राहील. बीड, करकंब, बालगाव, जांभळी, अंबरनेरला जोरदार स्वरूपात राहील. धारूर, केज, जलम, चौसाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेट, भूम, पातुरखडा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. येडशी पेठ, कामेगाव, बिमली, धाराशिव, तुळजापूर, वरबंग, पाणेगाव, बार्शीला मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवडी, नळदुर्ग, ओरटी, मुरम, उमरगा, तुगाव, उज्जैन, गोठाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे घाटंजी, किल्लणी, निलंगणा मध्यम स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, कोंड तसेच मुरुड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, बर्दापूर मध्यम स्वरूपात राहील. लातूर रोड, उडमुजुक आणि श्रीवंतपाल मध्यम पावसाचा अंदाज राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मुरकी, रावणकोळा, हणेगाव, जकाल, अरोंदा, देगलूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमला मध्यम जोरदार स्वरूपात राहील.
परभणी, जरी, बोरीलाई मध्यम स्वरूपात राहील. जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अद्रापूर, नांदेड वाघाला, मुखेड, पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद मध्यम जोरदार स्वरूपात राहील. हिमायतनगर, तमसा, अडगाव, ढाकणी, मोरचंदी, किनवटलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. महागाव, माहूरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मंगळूर, कर्जना, खेडा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगावलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, कुतनापूर, चिखलीलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खेल खेलवड, गिरडा, बुलढाणा, मोटाला, पिंपरीगावली मध्यम स्वरूपात राहील. खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, मलकापूर, अडोल बुद्रुक, जळगाव जामोद मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जामोद, पळसी, मासराखेड, अंद्रुणा, पातोर्डा, खामगाव, शेवगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बाळापूर, गोरेगाव, आळंदा, अकोला, बोरगाव, मंजू इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सुची, अचलपूर, चांदूर बाजार, मोर्शीला जोरदार स्वरूपात राहील. चिखलदरा, अडसालदानीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझरीला जोरदार स्वरूपात राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, फुलगाव, बाबुलगाव, नांदगाव, कोंडेश्वर मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. कलाम, जामोडा, राळेगाव, दुर्ग, पिंपरी, मोहाडा इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. रुई, जवई, अडणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. महागाव, मावलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, परवा, गोमोत्री, पेंढारी, पटणबोरी, निंगोडा, आलिदाबाद जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी कार्यालय मध्यम स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकीपुणे, वडनेर, हिंगणघाट जोरदार स्वरूपात राहील. बारबडी, तुळजापूर, वर्धा, जामणी, बुरीकोकाटे, अरवी, वडाणा, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे धोतीवाडा, कोडाली, काटोल जोरदार स्वरूपात राहील. नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडीगाव, बिछवा, उमरी, सावरनेर मध्यम पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला, घोटी, करपसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर मध्यम स्वरूपात राहील. अडेल, गोतंगाव, खैरगाव, उमरेड आणि लगतचा परिसर भिवापूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे उत्तर भागात गोबरवाही, निपाणी डोंगरी, काटंगी, वारासिवनी मध्यम स्वरूपात राहील. तुमसर, तिरात, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीटोळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवरी, चिंचोला, चिंचघर, कोलेगाव, बोनगाव मध्यम स्वरूपात राहील. मार्कसा, आमगर चौकीला मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्यात दिघोरी, दिसिंग, अरमोरी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. बालीटोला, कुरखेडा, अल्वेरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदेवाही, राजोळी, गडचिरोली, चिरमुरा, नाटीचक मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मूलसावली आणि चामोर्शी गोटलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे.
आणि धनोरा मुरगाव धनोरा मुरमगाव कापसी पंकजला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. गिरवाडा, पराकोट, एटापल्ली, भामरागड, पासीवाडा, सुंदरा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. बल्लापूर, गजवाली, गुगस रोड, पणी कार्यालय जोरदार पावसाचा अंदाज आहे. भाटाडी, मौली, कुटवाडा, चारगवकी, वरोरा आणि आसपासचा परिसर, चिमूर, ब्रह्मपुरीला बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.